स्वयंऊर्जा, शाश्वत ऊर्जा.
मी मोहन सखाराम साळुंके.
माझं नाव जगन्नाथ आत्माराम साळुंके.
माझं नाव संभाजी शिवाजी साळुंके.
आम्ही 6 जण भाऊ भाऊ. आता आमच्यातले 5 जण वारले, आता मी एकटाच आहे आणि हे सगळे माझे पुतणे आहे.
मुळात आमचं मोठं कुटुंब, 6 जण चुलत्याचे, आम्ही 11 मुले.
जवळजवळ 48 लोक राहतात इथं एकत्र. त्या बाबतीत आमचं कुटुंब वेगळं आहे थोडं.
आपल्या एवढ्या मोठ्या घराला वाढते वीज बिलाचे दर लक्षात येता जरा सोलरची सिस्टीम सूर्यघर योजनेच्या मार्फत जाहिरात बघितल्या.
जाहिरात मोबाईलवर येते ना, ते आमच्या बंधुराजनी त्या जोडीदाराला विचारलं, आमचं एकत्र करायचं आहे असं सगळ्याच एक ठिकाणीच, त्यांनी मार्गदर्शन केलं.
ते आम्हाला आमचे मित्र एक उदय जाधव चहा पाणी करताना चर्चेत आणला होता विषय. त्यानंतर राहुल सर ते कॉन्टॅक्टमध्ये होते त्यांच्या, मग त्यांनी माझी गाठ घालून दिल्यानंतर ते बी मित्र निघाले आपले. मग त्यांनी ती सगळी आम्हाला ती माहिती दिल्यानंतर आम्ही ते विषय घरी केला आणि नंतर त्यांना बोलवून घेतलं.
यांची कामाची क्वालिटी चांगली आहे. फोन केला तर ते पटकन येतात.
बाहेरली काय काय ठिकाणी, कुठं ग्राउंड हॉस्पिटलला, कुठं कुठं चॅरिटेबलला, अशा ठिकाणी बघितलं.
प्रोजेक्ट माझ्या पुतण्याने बघितल्यामुळं मला ते मान्य झालं.
पहिल्यापासून जो थोरला असेल त्याला पहिला मान दिलाय, मग त्याच्यानुसारच सगळं नियोजन करतो.
6चे युनिट 8 युनिट घेतलेत आम्ही. 8 युनिटमध्ये प्रत्येकाला 3-3 युनिटचे 7 केले आणि कॉमनचं 5 युनिट घेतलेलं आहे. आता युनिट बी बऱ्यापैकी रोजचं 14.66 पर्यंत एका ह्याच्यावर निघते.
स्ट्रक्चर खालचं उभं करायला एक 15 दिवस गेले. आमचा प्रोजेक्ट 2 महिन्यात पूर्ण झाला सगळा.
आणि मला आता एकटा फायदा झालेला आहे. माझ्या घरामध्ये उकडत होतं, फॅन रातून दिवस लावायला लागायचा, शेड मारून ते पत्रा टाकायला लावला, स्लॅब तापत होता, तो तापत नाही.
सबसिडी भेटली की 78,000 रुपये एका एकाला मिळाले.
साधारणतः आम्हाला 130 रुपये लाईट बिल येतं मिनिमम चार्ज.